कान्हेगाव येथे नृसिंह प्रकट दिन मोठ्या उत्साहात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव येथे काल दिनांक 21 मे रोजी सूर्यास्ताच्या प्रहरी मोठ्या उत्साहात भगवान नृसिंह प्रकट दिन साजरा करण्यात आला. महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली असून यावेळी ग्रामस्थ व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन मंदिर ट्रस्ट व कमिटी मार्फत दरवर्षी आयोजित करण्यात येत असते. अखंड हरिनाम जप आणि प्रवचनाचा महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांच्या मधुर वाणीतून स्थानिक गावकरी व भाविक भक्तांनी आस्वाद घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
या पावन पवित्र कान्हेगाव नगरीमध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये एक जो अद्भुत अवतार झालेला आहे नरसिंह भगवंताचा, त्या नरसिंह भगवंताचं या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तेव्हापासून या गावातील आणि पंचक्रोशीतील धर्मात्मा पुण्यात्मा दरवर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. यावर्षी जपाचं, तपाचं, अनुष्ठानाचं, सत्संग प्रवचनाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, उद्देश हा आहे की जसं आपल्याला माहीत आहे की एका राक्षस आणि राक्षसनीचा मुलगा कयाधू नावाची राक्षसीन आणि हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस, या राक्षस आणि राक्षसनीचा मुलगा भक्तराज गणला गेला. खूप मोठी कथा आहे थोडक्यामध्ये की हा हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस तपश्चर्या करण्यासाठी गेला. देवतांनी त्याचं राज्य विध्वंस करून टाकलं. का बरं विध्वंस केलं? कारण त्याचा उद्देश चांगला नव्हता. त्याचा उद्देश हा होता की मी तपश्चर्या करावी, मला मृत्यू येऊ नये असा वरदान मिळवावा आणि लोकांचा असा छळ करीन की माझं नाव घेत राहतील. हा उद्देश काही चांगला नाही. तर त्यावेळेस त्याचं सर्व राज्य विध्वंस केल्यानंतर तर त्याची पत्नी कयाधू तिला देवता लोकांनी बंदिस्त केलं आणि स्वर्गलोकामध्ये घेऊन निघाले. तिकडून नारद मुनी आले. त्यांनी म्हटलं की तुम्ही देवता लोक असून एका स्त्रीचा अशा प्रकारचे अपमान करताय, ते चांगलं नाही. यत्र नार्यस्तु पूज्यते तत्र रमते देवता. ज्या घरामध्ये, ज्या जाती धर्मामध्ये, ज्या देशामध्ये स्त्री जातीचा सन्मान केला जातो त्या ठिकाणी देवता रममाण होतात.
म्हटले की मुनी, या स्त्रीचा अपमान किंवा तिरस्कार करण्याचा, छळ करण्याचा आमचा उद्देश नाही. मग का बरं? तर म्हटली गरोदर आहे, तिला मुलगा झाला की तिला मारून टाकू आणि मग तिला सोडून देऊ. म्हटले त्याला का बरं मारायचं, त्यानं काय केलं? म्हटले असुराचा मुलगा असुरच येईन. म्हटले नाही, तो तुमची सर्वांची सेवा करीन, त्याची जबाबदारी माझ्याकडे. आणि अशा प्रकारे त्या कयाधुनी राक्षसला नारद मुनीनं आपल्या आश्रमामध्ये नेलं. त्या ठिकाणी जे सत्संग प्रवचन जे ऐकलं ते गर्भस्थ बालकावर ते त्याचा परिणाम झाला. जसं आपण जे खातो पितो ते गर्भस्थ बालकाला मिळत असतं. या दृष्टीनं जर माता चांगली असेल, गरोदर अवस्थेमध्ये जर भक्ती असेल, त्यावेळेस चांगले संस्कार असेल, चांगला आचारविचार असेल, तर त्याचा परिणाम गर्भस्थ बालकावर ते होतो. म्हणून आमचा उद्देश असतो की माता भगिनींनी जास्तीत जास्त भक्ती मार्गाकडे लागलं पाहिजे, त्यांनी चांगले संस्कार दिले पाहिजे. गरोदर अवस्थेमध्ये चांगले जर विचार त्यांनी बाळगले तर निश्चित येणारी पिढी ही भक्तिमय झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे पुढची आपल्याला कथा माहीतच आहे. या दृष्टीनं हा विचार आहे की आपली जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, तिचं उत्थान झालं पाहिजे, म्हणजे ती चांगली राहिली पाहिजे. देवी देवता संत येतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जब जब होई धर्म के हानी, बाढ़ई असुर अधमाभिमानी, तब तब प्रभु धरी विविध शरीरा, हरै कृपानिधी सज्जन पीरा. अशा प्रकारे हा जो अवतार आहे, तर जे अहंकारी अहंकारी असतात त्यांनी कितीही शक्ती मिळाली, जसं त्यांना पुष्कळ वरदान मिळवलं होतं की दिवसा मृत्यू नाही, रात्री नाही, पशुकन नाही, म्हणजे मानवाकोण नाही, दानवाकोण नाही, एवढे सर्व वरदान मिळवूनही जो लोकांचा छळ केला तर त्याचा शेवटी नाश झाला. सांगायचं तात्पर्य, आसुरी शक्तीचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, राहत नाही. हा इतिहास आहे. आणि भक्तांचं
येथे असलेलं भगवान नरसिंहाचं मंदिर हे जिल्ह्यामधून एकच आहे आणि तसं म्हटलं तर सर्व ब्राह्मण देवता यांचं कुलदैवत हे भगवान नरसिंह असल्यामुळे महाराष्ट्रातून सर्वच मोठे मोठे नेते या ठिकाणी दर्शनाला येत असतात. हे मंदिर 1800च्या शतकामध्ये 200 वर्ष झाले असतील, 200 ते 250 वर्ष. त्यापूर्वी तात्या टोपे स्वातंत्र्य सैनिक होते येवल्याचे, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. त्यांनी या संस्थानाला जमीन पण घेऊन दिलेली आहे, दान दिलेले आहे. आणि तेव्हापासून या ठिकाणी मंदिराचं पूजन वगैरे सर्व कान्हेगाव ग्रामस्थ करतात. आणि ह्यावर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्ताने नामजप अनुष्ठान आणि भागवत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने दररोज सकाळ संध्याकाळ महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांचं प्रवचन होत असतं. दररोज 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने अखंड वीणा वादन मंदिरात चालू आहे. आणि परिसरातील भाविक या ठिकाणी जवळपास 17 ते 18 गावं पूर्व भागातून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येत असतात. आणि म्हणून माझं सर्व परिसरातील भाविक भक्तांना विनंती आहे का उद्याच्या कार्यक्रमासाठी महाप्रसादासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसाद व ज्ञानामृताचा लाभ घ्यावा असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
तसं या देवस्थानला कवर्ग तीर्थस्थान म्हणून मिळालेलं आहे आणि तीर्थक्षेत्रामध्ये या आमदार काळे आणि राधाकृष्ण विखे यांनी मदत केली आहे. 70 लाखाची मदत केली आहे. त्या दृष्टीने.